नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण या ठिकाणी कोपरगाव महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भातला आढावा आपण या ठिकाणी घेतो आहोत.
नमस्कार नमस्कार.
कोपरगाव शहरात आपण काल दोन दिवसापासून या ठिकाणी ठाण मांडून आहे. आपण अनेक उमेदवारांच्या भेटीगाठी घेत आहोत, नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहोत, नागरिकांचा विचार, त्यांचे मंथन या ठिकाणी करत आहोत. पण विशेष आहे की नगरसेवकाला मुलाखतीला जायचंय, म्हणजे आमदार जे आहेत तेथील कोपरगाव तालुक्याचे, ते आपल्या कार्यकर्त्यांची मुलाखत घेणार आहेत आणि नंतर उमेदवारी जाहीर करणार आहेत की कोणाला उमेदवारी कोणत्या वार्डातनं, कोणत्या प्रभागातनं द्यायची आहे. आता आपल्याबरोबर या ठिकाणी जे उमेदवार म्हणून आहेत, वार्ड नंबर मला वाटतं त्यांचा बारा आहे आणि बारा वार्ड नंबरमध्ये त्यांना उमेदवारी करायची.
बारा.
मला एक सांगा, तुम्हाला वार्ड नंबर बारा मधून उमेदवारी करायची आहे, उद्या मुलाखती होणार आहे, मुलाखतीला कोणती तयारी करून तुम्ही जाणार आहात विशेष म्हणजे दादांकडे उमेदवारी मागण्यासाठी?
तसं काय नाही, आपली तयारी तर पहिल्यापासून आहेच. आपण दादांचे प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते, अशोकदादा असल्यापासून आपण त्यांच्या संघ आहे. अशोकदादा दहा वर्ष आमदार होते, तवा वरतून दादाचा मागं पराभूत झाला तवा पण दादांना सोडलं नाही. आणि आत्ता पण तवापासून जवळ गेली पंचवीस वर्ष आपण दादा काळे फॅमिली संघच आहे. ते जे निर्णय घेतील ते.
मंजुळेजी, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु आता तुमच्या वार्डामध्ये म्हणजे अर्थात बारा नंबर प्रभागामध्ये असा कोणता प्रश्न ज्वलंत आहे की त्याच्यावरती खरी निवडणूक होणार आहे?
सर्वात महत्त्व म्हणजे शौचालयाचा विषय. आमच्या गांधीनगर भागात पूर्ण जे वार्ड वॉर्ड नंबर बारा आहे, त्या बारा नंबरला अटॅच तेरा पण आहे, चौदा पण आहे. हे वार्डामध्ये पहिले एक शौचालय होतं, स पुरुष व लेडीजचं असं वेगवेगळे होते. आता पुरुषांसाठी शौचालय नाही, तो सर्वात महत्त्वाचा प- हे प्रश्न आहे. आणि रस्ते, आता दादांच्या प्रयत्नातून आमच्या इकडं भरपूर असे भुयारी गटारी झाल्या, त्यामुळं पाण्याच्या समस्या मिटल्या. पण रस्त्यांचा काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी व शौचालयाचा मुद्दा मेन असल्यामुळं आणि जे बंद पडलेले स्विमिंग पूल आहे ते चालू करण्यासाठी आपलं ते एक प्रयत्न राहील.
नगरपालिकेमध्ये तुम्हाला नगरसेवक व्हायचं आहे.
व्हायचं आहे.
मग ह्या सगळ्या समस्या सोडवत असताना नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत? तुम्ही नागरिकांच्या गाठी भेटी कशा पद्धतीने घेतल्या, त्यांचा काय तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे नेमक्या आता?
नागरिकांकडून आपल्याला सहानुभूती आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. नागरिक आपल्याला म्हणते का भाऊ तुम्ही खूप का कामं केले. आता मागं दोन हजार बावीसला कोरोना आला, हा कोरोना आला, कोरोनामध्ये आमची एक संस्था आहे, माध्यमिक मित्र फाउंडेशन एक संस्था आहे आमची शाळेची.
एकोणीस बावीस मध्ये, एकोणीस वीस मध्ये
संस्थेमार्फत आम्ही रोजचे सातशे डबे गोरगरीब लोकांना घरपोच केलेले आम्ही. असं कोणाच्याही आम्हाला वर्गणी द्या आम्ही मग पुरवतो असं काही केलं. आम्ही सर्व मुलांनी आमच्या व्यक्तिगत खर्च करून आम्ही गोरगरिबां लोकांसाठी जेवणं घरपोच जेवणं केले. गोरगरिबां ज्यांच्याकडून आता कोरोनामध्ये अशी परिस्थिती झाली, कामधंदे नव्हते, काही नव्हते, तर आम्ही सर्वांना घरपोच एका घरात चार जण त्याला जाऊन चार जणांना द्यायचे भाजी पोळी एखादा गोड पदार्थ असा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन देऊन आलो. पण असं न करता आम्ही हे तर केलंच, आम्ही कोपरगाव तर शहरात केलं, वार्डात केलं, शासकीय शासकीय ठिकाणी सुद्धा केलं. माझ्याकडं आहे सर्व काही, शासकीय ठिकाणी केलं, नगरपालिका कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय कर्मचारी, तहसील कर्मचारी, कारण त्या लोकांनी खूप काही सहकार्य केलेले, चांगले कामं केलेले, पोलीस स्टेशन असू दे, चांगले कामं केले आम्ही. पण त्यांना पण ज्या वेळेअवधी कुठं खायला भेटत नव्हतं, काही भेटत नव्हतं, आम्ही त्यांना चहा जेवणं वेळोवेळ त्यांना देत गेले. त्यामुळं अपेक्षा आहे मला नागरिकांकडून चांगलं आहे, पसंती आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही समाजसेवेच्या जोरावरतीच उमेदवारी दादांकडे मागणार आहात आणि दादा तुम्हाला उमेदवारी देतील हे ठाम आहे.
हो, शंभर टक्के. हो, दादांकडून मला पुरेपूर अपेक्षा आहे. दादा मला उमेदवारी देतील हे पुरेपूर अपेक्षा. भरपूर असे आपण उपक्रम राबलेले आपल्या संस्थेमार्फत, व्यक्तिगत मी पण स्वतः असं आपण कोणाला गोरगरिबांना कधीही काही लागलं आपण कधी नाही म्हणलेलं नाही. आपण मागं नगरपालिकेतल्या महिला जे साफसफाई करते, आज प्रत्येक ठिकाणी साफसफाई करतात, त्यांना आपण साड्यांचे वाटप केले. आपल्या कोपरगाव शहरात अमरधाममध्ये जी महिला आहे आज एवढं आज पुरुष तिला हे करते, डचकते किंवा काय असेल ते असं, पण ती महिला आहे ती एवढं आज कर्तव्यदक्ष काम करते, चांगलं काम करते, तिच्यासाठी पण आपण एक देणगी स्वरूपात तिला साडी चोळी व काहीतरी मानधन तिला दिलं आपण.
म्हणजे माणुसकीच्या जोरावरती, समाजसेवाच्या जोरावरती आपण या ठिकाणी दादांकडे उमेदवारी मागणार आहात हे आमच्या लक्षात आलेलं आहे. कैलासजी, आमच्या तुम्हाला शुभेच्छा असणार आहे की तुम्हाला दादांनी उमेदवारी द्यावी. बारा नंबरच्या वॉर्डमधील तुम्ही उमेदवार आहात. विशेष तयारी आता काही उमेदवारांच्या चालल्या होत्या, मग आता उद्या तुम्ही काय तयारी करून नेमकी जाणार होते विशेष? जसा एखादा विद्यार्थी परीक्षेला जातो तर तो त्या विषयाचा अभ्यास करतो किंवा तो तिथपर्यंत जाईपर्यंत काहीतरी विचारमंथन करतो.
हम्म हम्म.
आता उद्या तुम्हाला आमदार पुढे जायचं आहे, उमेदवारी मागायची आहे, मुलाखत होणार आहे, मग कोणत्या मुद्द्यावर म्हणजे कशी तयारी करून तुम्ही तिथे जाणार?
अभ्यास करण्याची काय आवश्यकता, अभ्यास करण्याची काय आवश्यकता तर वाटत नाही. जो काही माझा अभ्यास आहे आणि जे काही माझे उत्तर आहे ते सर्वांना माहिती आहे, वार्डाचं माहिती आहे, दादांना पण माहिती आहे. मला समाजसेवेची मला प्रामाणिक इच्छा आहे व मी करत आलो, करत राहील, याच्या पुढेही मी करत राहील.
निश्चितच हे होते कैलासजी मंजुळे यांनी सांगितलं की मी समाजसेवेचा वसा घेऊन आलेलो आहे, मी समाजसेवा करत आलो आणि या समाजसेवेच्या जोरावरती दादा मला निश्चित उमेदवारी देणार आहेत असा ठाम विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. अशाच पद्धतीने आपण कोपरगाव शहरातील नगरपालिकेच्या अनेक उमेदवारांना भेटणार आहोत, त्यांच्या गाठीभेटी घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि अशाच पद्धतीने कोपरगावकरांना काय वाटतं, या नगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार, कशा पद्धतीची निवडणूक रंगत येणार, या सर्व आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तोपर्यंत नागरिक नमस्कार.
नमस्कार.